सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं आज बंदचं आवाहन केलं होतं या बंदला संबंध व्यापारी असतील समाज बांधव असतील सर्वांनी असा प्रतिसाद दिलेला आहे या बंदच्या मागे आमचा एवढाच उद्देश होता की मनोजाची तब्येत खूप खालावलेली आहे मराठा समाजाच्या भावना खूप तीव्र झालेल्या आहेत सरकारला जाग येत नाही हा आज आम्ही फक्त शांततेच्या मार्गाने बंद केले आहे सोमवारपर्यंत जर आरक्षणाचा विषय मिटून मनोजादाचं आरक्षण जर स्थगित नाही केलं तर खूप तीव्र पद्धतीचं आंदोलन छेडलं जाईल जे महाराष्ट्राला खूप महागात पडेल आज दुपार फुट आंदोलन दा आहे काय विशेष आपल्याकडं नाही आम आमचं सध्याचं जे आम्ही मनोज नेतृत्वाखाली सर्व संबंध महाराष्ट्र समाज काम करत आहे त्या मनोज तब्येत खूप खालावलेली आहे बघवत नाही आम्हाला सध्या एक एक दिवस आमचा मरलासारखा चालू आहे पण आम्ही आज निर्णय निर्णय घेतला की बंद करून अंतरावरील निघालेलो होतो आम्ही सर्वजण त्या ठिकाणी अशी माहिती मिळालेली आहे त्या ठिकाणी ओबीसी चे पण काही आंदोलक बसवलेले आहेत त्या ठिकाणी या बाजूला गावामध्ये आणि त्या ठिकाणी रात्री थोडासा शाब्दिक वाचाबाची पण झालेली आहे त्या ठिकाणी काय असं कशासाठी करावं लागले सरकारची जबाबदारी आहे दोन आंदोलकाला कसं सांभाळायचं ते भांडण लावायचं काम करायचं इथून जर मोठी जागी जंगल घडली तर ह्याला सर्व शासन जबाबदार आहे आता इथून पुढची दिशा सोमवारपर्यंत अल्टिमेट दिलेला आहे सरकारला तर म्हणून आता दरंगे पाटलांच्या तब्येतीला जर काय झालं तर याला सरकार जिम्मेदार असेल व ही खूप महागात पडणार आहे परत महाराष्ट्राला मराठा समाज ही कधीच विसरणार नाही जेवढा त्रास झाला आहे तेवढा त्रास कुठं ना कुठं आम्ही काढू मतदानाच्या स्वरूपातून